नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज मी स्वामी महाराजांची एक नवीन अशी माहिती सांगणार आहे, जी आपल्या जीवनामध्ये अत्यंत उपयोगीची आहे. तर बघा, ज्यांना स्वामी महाराजांवर विश्वास आहे तेच ही माहिती त्याच्या आपल्या जीवनामध्ये उपयोग करू शकता. तर आज मी सांगत आहे धुमावती तीर्थ याविषयी मी सांगणार आहे. काय आहे धुमावती तीर्थ? तर जे स्वामी महाराजांची नित्यनियमाने सेवा करता अशांसाठीच हे धुमावती तीर्थ आपण याचा उपयोग करू शकतो. तर नित्यसेवा म्हणजे रोजचे आपले श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातले रोजचे 3 अध्याय आणि 11 माळी स्वामी महाराजांचा जप हा आपल्याला इथे करायचा असतो. जो डेली ही स्वामींची नित्यसेवा करतात त्यांच्यासाठीच हे धुमावती तीर्थ हे लागू शकतं. या नित्यसेवा या पुस्तकामध्ये धुमावती तीर्थ याविषयी माहिती आहे, तर मी ते तुम्हाला इथे दाखवत आहे कशा पद्धतीने आपण हे तीर्थ तयार करायचं. तर बघा, धुमावती तीर्थ आपण कशा प्रकारे करू शकतो. तर अगोदर आपल्याला रोज नित्यनियमाने स्वामी महाराजांची सेवा ही करायचीच आहे. जसं आपल्याला रोजच्या शरीर चांगलं ठेवण्यासाठी चांगलं जेवण हे महत्त्वाचं आहे शरीरासाठी, तसेच आत्म्यासाठी सुद्धा स्वामींची नित्यसेवा करणं गरजेचे आहे. रोजचे 3 अध्याय 11 माळी स्वामींचा जप झाल्यानंतर हा धुमावती मंत्र आपण म्हणू शकतो. एखादा दीर्घ आजार असेल आणि फरक पडत नसेल, अनेक आपण गोळ्या खातोय पण तरीही फरक पडत नाही, तर स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून आपण एखाद्या दीर्घ आजारासाठी किंवा त्याच्यावर रामबाण उपाय होण्यासाठी लवकर आपण आजारातून बरं होण्यासाठी स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून आपण हा धुमावती मंत्र हा म्हणू शकतो. कसा करायचा आहे तर बघा, हा माला मंत्र अतिशीघ्र परिणामी आहे. पूर्वाभिमुख बसून समोर पाटावर तांब्याच्या फुलपात्रात उजव्या हाताची मधली 3 बोटे बुडवून खाली दिलेला संकल्प एक वेळा म्हणून त्याच्या पुढील माला मंत्र 11 वेळा म्हणावा. संकल्पातील देवततस्य या ठिकाणी संबंधित व्यक्तीचे नाव षष्ठी प्रत्यय लावून उच्चारावे व स्वतःसाठी करताना त्यासाठी मम म्हणावे. तीर्थासंबंधित व्यक्तीस लगेच द्यावे. मंत्रोच्चार मोठ्याने व स्पष्ट असावे. माला मंत्र म्हणण्यापूर्वी धुमावती कवच वाचावे. व हा जो मंत्र दिलेला आहे तो अगदी व्यवस्थित आपण हा म्हणावा.
तर इथे जे दिलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला नाव घेऊन हे इथे म्हणायचं आहे आणि त्यानंतर हे धुमावती कवचसुद्धा आपण म्हणू शकतो. आणि ते जे तीर्थ आहे, याचं जे तीर्थ आहे ते आपण आजारी व्यक्तीस नित्य नियमाने आपण देत गेले तर नक्कीच त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अतिशय चांगले हे परिणाम आपल्या त्याच्या शरीरावर हे दिसून येतात. पण स्वामींवर विश्वास असणं अत्यंत गरजेचं आहे. हे धुमावती मंत्र हे स्वामी महाराजांच्या या नित्यसेवा या पुस्तकामध्ये उपलब्ध आहे. तर स्वामींवर विश्वास ठेवून आपण या धुमावती तीर्थ आपण आवर्जून आजारी व्यक्तीस नक्की द्यावे. पुढे सुद्धा मी वेगवेगळ्या तीर्थांची माहिती मी या चॅनलमार्फत देत राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.